नमस्कार, साथी न्यूज एम एच अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण बिब्बी या गावी आहोत आणि बिब्बी गावामध्ये मान्य श्री दीपकरावजी चव्हाण हे आपल्यासोबत आहेत. चव्हाण साहेब हे गेले तीन टर्म अ, आमदार होते आणि आता चौथ्यांदा ते अ, विधानसभा विधानसभा लढवत आहेत. तर चव्हाण साहेब नमस्ते.
बोला.
आज अ, बिब्बी गावामध्ये आहात आणि फलटण पश्चिम पश्चिम भागामध्ये आपण दौरा चालू आहे, लोकांच्या गाठीभेटी आपण घेत आहे, तर काय लोकांच्या प्रतिक्रिया येतात, काय सांगचाल?
लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आम्हाला. याचं कारण या दुष्काळी भागामध्ये आपण जर बघितलं गेल्या पंधरा वीस वर्षापूर्वी या दुष् दुष्काळी भागाची परिस्थिती कशी होती आणि आज या भागामध्ये आपण जर जाऊन बघितलं तर संपूर्ण आपलं हिरवीगार जी शेतं दिसत आहेत, याचं प्रमुख कारण म्हणजे रामराजे साहेबांनी या भागामध्ये धोंबलकवडीचं आणलेलं पाणी. या पाण्यासाठी महाराज साहेबांनी अतिशय मेहनत घेतली, कष्ट घेतले, अनेक संकटं होती त्यावर मात करीत, अनेक अडचणी होत्या त्यावर मात करीत हे पाणी आपल्या दुष्काळी भागाच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पोहोचवलं. याच्यापूर्वीसुद्धा स्वर्गीय चिमणराव कदम साहेबांनीसुद्धा या पाण्यासाठी संघर्ष केला होता, पण त्यावेळेस प्रत्यक्ष पाणी येऊ शकलं नाही, परंतु रामराजे साहेबांच्या प्रयत्नात ते त्या ठिकाणी आलं. आणि आपल्याला कल्प कल्पना कल्पना असेल की या ठिकाणी आदर्कीमध्ये पहिल्या ज्यावेळेस या भागामध्ये पाणी आलं त्यावेळेस रामराजे साहेब या ठिकाणी स्वतः हजर होते, स्वर्गीय चिमण चिमणराव कदम त्या त्यावेळेस हजर होते, आम्ही सगळी मंडळी हजर होतो आणि त्या ठिकाणी पाण्याचं पूजन केलं होतं. आणि आज अशी परिस्थिती आहे की आदर्की ते आंध्रुड या सगळ्या दुष्काळी पट्ट्यामध्ये शेतीचं पाणी पोचले, शेतकरी अतिशय समाधानी आणि सुखी आहेत, म्हणून लोकांचा बरा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे.
आज अनेक उमेदवार रिंगणामध्ये आहेत, काय वाटतं आपल्याला, आत्ता तुम्हाला कोणाचं आव्हान आहे?
आव्हान तसं कोणाचंच नाही. याचं कारण गेल्या पंधरा वर्षामध्ये आम्ही लोकांचं प्रामाणिक काम केलं आहे. पाण्याचं तर काम आहेच, त्याशिवाय गावोगावी मूलभूत सुविधा देण्यामध्ये कमी कुठेही कमी पडलं नाही. तुम्ही कुठेही कुठल्या गावामध्ये जाऊन तुम्ही माहिती घ्या की रामराजे साहेब असतील, बाबा असतील किंवा मी असेल किंवा आमचे जिल्हा परिषद असेल, सगळे असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून जे काही काम झाले ते बघा. आणि दुसऱ्या बाजूला समोरचे उमेदवार आहेत, कुणी असेल, त्यांचे जे नेते आहेत त्यांच्या माध्यमातून जे क कुठलं काम झालं याची तुम्ही खात्री करा. आणि त्यामुळे कुठलंही आव्हान नाही. आणि आणखी आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आमच्यासोबत आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवतो आहे. शरदचंद्र प पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस आणि इतर घटक पक्ष आणि तालुक्याची प आपण विचार केला तर आमच्यासोबत आज स्वर्गीय चिमणराव कदम साहेबांचा संपूर्ण गट आमच्यासोबत आहे. सह्याद्रीभाई आमच्यासोबत फिरतायत आणि त्यामुळं आव्हान असण्याचं काही कारण नाही.
अजितदादा हे आले होते साखरवडीमध्ये आणि आता आपण बघतोय की अ, त्यांच्या गटाचे अ, त्यां त्यांचा जो उमेदवार आहे सचिन कांबळे पाटील, हे अगोदर नाव होतं मला वाटतं उमेदवारी अर्ज भरताना, परंतु आता फक्त नाव दिसतंय सचिन पाटीलच. कुठंतरी अ, कांबळे हे नाव त्यांना काय, याविषयी काय वाटतं आपल्याला?
नाही, त्याविषयी मी काय भाष्य करणार नाही. कुणाचं काय नाव ठेवावं, कुणी आडनाव बदलावं, हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे आणि लोकांनी ठरवायचे या बाबतीत, मी काय ठरवणार.
आता लोकांमध्ये काय विकासाची कामं व्हावीत अशी काय मागणी आणखी येते?
आणि आता या भागामध्ये पाणी दोमलकोट झालं आहे. आता दुष्काळी भागाचा विचार केला तर आता काय जिथं पोटफाट्याची काय किरकोळ काम राहिली, जे पाणी खालीपर्यंत पोचत नाही ते पाणी तिथपर्यंत पोहोचावं ही अपेक्षा आहे. दुसरी अपेक्षा अशी की गावागावात तरुण आपल्याला दिसत आहेत, सुशिक्षित बेरोजगार आहेत, शिक्षण घेऊन मुलं बाहेर पडत आहेत, डिप्लोमा डिग्री अशा प्रकारे वेगळ्या प्रकारचं, त्या मुलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि त्यासाठी आमचा सर्वांचा पुढच्या काळामध्ये प्रयत्न आहे, प्रयत्न चालू आहे आमचा.
मागील काही एक दोन पंचवार्षिकला आपण पाहतो की आता दिगंबर आगवणे यांचा त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे, परंतु ते दिगंबर आगवणे काही वर्षापूर्वी अजितदादा यांच्याबरोबर होते, त्यांना आता उमेदवारी अर्ज भरलेला आहे, पण आता त्यांच्या मताचा फटका हा अजितदादा यांना बसेल असं वाटतं का आपल्याला? कारण ते एकत्र होते अगोदर, आता त्यांचेच कार्यकर्ते आता इकडे गेलेले आहेत, त्यामुळे आपल्याला असं वाटतं का?
या निश्-, निश्चितपणे दिगंबर आगवणे हे दोन वेळा निवडणूक लढले होते, आज हे तिसऱ्यांदा निवडणूक लढत आहेत. चौदा साली ते काँग्रेसमध्ये होते आणि एकोणीस साली ते भाजपमध्ये होते, परंतु त्यांचे नेते एकच होते, त्या नेत्याच्या नेतृत्वाखाली इलेक्शन लढत होती. त्यामुळे त्यांचा जो गट आहे तो त्यांच्याशी संबंधित गट आहे. त्यामुळे आमचं मला खात्री आहे की आमच्या राजगट असेल, शिवराव कदम साहेबांचा गट असेल आणि आमचा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल, काँग्रेस असेल, या कुठल्याही आघाडीतल्या गटपक्षाची मते त्यांच्याकडे वळणार नाहीत अशी आमची निश्चितपणे खात्री आहे.
आता बौद्ध उमेदवारसुद्धा आहेत, तर बौद्ध उमेदवारांची किंवा बौद्धांची मतं किती आपल्याला भेटतील, काय सांगताल याविषयी? कारण त्यांचे पण उमेदवार आहेत.
आणि बौद्ध समाजाची आम्हाला शंभर टक्के चांगला प्रतिसाद आहे आणि याचं कारण म्हणजे आम्ही पंधरा वर्षामध्ये किंवा रामराजे साहेबांच्या काळामध्ये आणि स्वर्गीय चिमणराव कदम साहेबांच्या काळामध्ये की कधीही असं जातीपाती राजकारण या कुठल्याही नेत्याने केलं नाही. चिमणराव कदम साहेबांनी कधी केलं नाही, रामराजे साहेबांनी कधी नाही, आणि त्यांच्या माधवराजांच्या काळापासून ते कधीच केलं नाही. आणि नेहमीच सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी केला आहे. पंधरा वर्षामध्ये तुम्ही जर बघितलं तर मला असं एक उदाहरण दाखवा की एखाद्याच जातीची बाजू घेऊन आम्ही काम केलं, असं कधीच नाही. आणि त्यामुळे ज्या ज्या जातींचा विकास थोडा मागे त्या त्या लोकांना दुर्बल घटक असेल, उपेक्षित घटक असेल, त्या घटकांना योग्य त्यांच्या यो सुविधा किंवा योजना त्यांच्यावर पोहोचाव्या, त्यांचा लाभ मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. त्यामुळे असं कुठंही आमच्या तर म्हणजे ते कुठं नि निदर्शनामध्ये नाही.
मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा समाज यांच्यातर्फे सुद्धा एक मला वाटतं उमेदवार आहे रिंगणामध्ये, तर काय मराठा समाजाचं कसं
नाही नाही मराठी मोर्चातर्फे नाही, कुठलाही नाही.
त्यांनी आता पा माघारी घेतलं असं जाहीर केलेलं, त्याविषयी काय वाटतं आपल्याला?
हां,
जरांगे साहेबांना त्यांचे कार्यकर्ते आता भेटले होते, तो एक व्हिडिओ समोर आला होता मीडियासमोर, तर त्यांनी अर्ज माघारी घेतला असेल किंवा आम्ही त्यांना बरं हे करत नाही, पाठिंबा देत नाही असं सांगितलं होतं, याविषयी काय वाटतं आपल्याला?
नाही, निश्चितपणे त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे.
आणि एक लक्षात घ्या की आम्ही कुठलंही मराठा आरक्षण असू द्या किंवा ओबीसी आरक्षण असू द्या, धनगर आरक्षण असू द्या, या नेहमीच सातत्याने या सगळ्यांच्याच समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नावरती विधानसभेत समतोल अशी भूमिका मांडली आहे आणि कुठल्याही समाजावर अन्याय न होता त्या मराठा समाजाला आरक्षण मिळावं हीच आमची भूमिका नेहमी राहिली आणि आम्ही विधानसभेत ती मांडली. त्यामुळे आता त्यावर पुन्हा काय सांगण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही.
धन्यवाद साहेब, आपण साथी न्यूज चॅनलशी बोलल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.